मी सोलापूर माझे सोलापूर परिवर्तन व विकास समितीच्या वतीने श्री मार्कंडेय जलतरण तलावात पोहण्यास शिकण्यासाठी येणाऱ्या महिला व मुलींसाठी महिला प्रशिक्षिका नेमावे या मागणीसाठी श्री मार्कंडेय जलतरण तलावाच्या गेटवर विष्णू कारमपुरी महाराज यांच्या नेतृत्वाखाली भव्य धरणे आंदोलन करण्यात आले. श्री मार्कंडेय जलतरण तलावात पोहण्यास शिकण्यासाठी येणाऱ्या महिला व मुलींना पुरुष प्रशिक्षक देतात ही अत्यंत गंभीर व चुकीची बाब असल्याने मी सोलापूर माझे सोलापूर परिवर्तन व विकास समितीच्या वतीने दिनांक पंधरा पाच दोन हजार पंचवीस रोजी महानगरपालिका आयुक्तांना महिला प्रशिक्षकाची नेमणूक करावी अशा मागणीचे निवेदन जनता दरबारी अभियानात देण्यात आले. परंतु त्याची दखल न घेता अद्यापही पुरुष प्रशिक्षकच मुली व महिलांना प्रशिक्षण देत आहेत. म्हणून दिनांक एकोणीस पाच दोन हजार पंचवीस रोजी दुपारी बारा ते दोन या वेळेत धरणे आंदोलन करण्यात आले. या आंदोलनात मी सोलापूर माझे सोलापूर परिवर्तन व विकास समितीचा विजय असो, महिला प्रशिक्षकांची नेमणूक झालीच पाहिजे, महानगरपालिका आयुक्तांचा धिक्कार असो, महानगरपालिका प्रशासनाचा धिक्कार असो, कोण म्हणतंय नेमणार नाही, नेमल्याशिवाय सोडणार नाही, अशा घोषणा यावेळी देण्यात आल्या. यावेळी समितीचे अध्यक्ष विष्णू कारमपुरी महाराज यांनी माध्यमाशी बोलताना म्हणाले की, जोपर्यंत महिला प्रशिक्षकाची नेमणूक होत नाही तोपर्यंत आमचा लढा सुरूच राहणार आहे. पुढील आंदोलन सव्वीस मे दोन हजार पंचवीस रोजी श्री मार्कंडेय जलतरण तलावात महिलांना व मुलींना प्रवेश बंद आंदोलन करण्याचे जाहीर केले.